वाशिम समता चित्ररथ व डिजिटल LED व्हॅनचा अपर जिल्हाधिकाऱ्यांच्या हस्ते शुभारंभ. वाशिम सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाच्या विविध कल्याणकारी योजनांची माहिती समाजातील शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवण्यासाठी जिल्हा माहिती कार्यालयाने पुढाकार घेतला आहे. अनुसूचित जाती उपयोजना सन 2025 ते 26 अंतर्गत तयार करण्यात आलेल्या समता चित्ररथ आणि डिजिटल LED व्हॅनचे उद्घाटन आज प्रशासकीय इमारत परिसरात दिमाखात पार पडले. अपर जिल्हाधिकारी ब्रिजेश पाटील आणि निवासी उपजिल्हाधिकारी विश्वनाथ घुगे यांनी या चित्ररथाला हिरवी झेंडी दाखवून मार्गस्थ केले. या LED व्हॅनच्या माध्यमातून स्वाधार योजना, रमाई आवास, कृषी स्वावलंबन आणि कन्यादान यांसारख्या महत्त्वपूर्ण योजनांची माहिती ऑडिओ व्हिडिओ स्वरूपात दिली जाणार आहे. केवळ योजनाच नव्हे, तर ज्या लाभार्थ्यांनी या योजनांचा लाभ घेऊन प्रगती साधली आहे, अशांच्या यशोगाथा माहितीपटातून दाखवल्या जातील. हा चित्ररथ जिल्ह्यातील शहरी भागासह दुर्गम ग्रामीण भागातील गावागावांत जाऊन नागरिकांना मार्गदर्शन करेल. या सोहळ्याला जिल्हा माहिती अधिकारी श्वेता राऊत, जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी शाहू भगत, सहाय्यक जिल्हा नियोजन अधिकारी संजय राठोड आणि समाज कल्याण विभागाचे विशेष अधिकारी राहुल चोंडकर यांची प्रामुख्याने उपस्थिती होती. या उपक्रमामुळे आता ग्रामीण भागातील गरजू लाभार्थ्यांना शासकीय कार्यालयांच्या फेऱ्या न मारता आपल्या दारातच योजनांची अचूक माहिती मिळण्यास मदत होणार आहे. वाशिम जिल्हा प्रतिनिधी जावेद भवानीवाले.